नमस्कार मित्रांनो, laxminivas मालिकेच्या पुढच्या भागांमध्ये काय घडणार आहे ते आपण या व्हिडिओमधून पाहूयात. भागाच्या सुरुवातीला भावना एकदम अस्वस्थ झालेली आहे. भागात भावनांनी नात्यामध्ये झालेले बदल आणि एकामागून एक स्फोटक घडामोडी सगळ्यांचं मन हेलावून टाकतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की भावना ही खूप अस्वस्थ झालेली आहे. जेव्हा तिला समजतं की संतोषने गृहप्रवेशचा सोहळा तिच्या आईवडिलांशिवाय पार पाडलेला आहे. तिला वाटतं की घरातल्या मोठ्यांना सोडून असं कोणतंही मोठं पाऊल उचलणं चुकीचं आहे. ती थेट संतूला भिडते आणि विचारते, का हेच तुझं प्रेम आहे का? ज्यांनी तुला वाढवलं त्यांना तू विसरून असं केलं आणि तुझा आत्मा तुला दोष देत नाही का? तेव्हा संतू क्षणभर गप्प राहतो आणि तो त्याच्या डोळ्यात पण दुःख स्पष्ट दिसत असतं. आपण तरीही त्याचे उत्तर सडेतोड होतं. तो म्हणतो, जेव्हा वेळ आली तेव्हा कोणीच माझ्याजवळ नव्हतं आणि आज मी जे काही केलेलं आहे ते स्वतःच्या हिमतीवरच केलेलं आहे, पण मीही हृदयामध्ये पाषाण नाही. ह्या सगळ्यांदरम्यान लक्ष्मी आणि श्रीनिवास यांना जेव्हा हे समजलेलं असतं की संतूने घेतलेलं नवं घर त्यांच्याच नावाने नव्हतं, म्हणजे की संतूच्या नावानेच आहे आणि तो गृहप्रवेश करताना त्यांना बोलावलेलंही नाही, तेव्हा दोघांचंही मन एकदम सुन्न झालेलं असतं. लक्ष्मी डोळ्यात अश्रू घेऊन म्हणते की आपलाच मुलगा आपल्याला इतकं दूर ठेवतो हे पाहून काळजात पीळ पडतोय आणि ती रडते. श्रीनिवासने पण मात्र थेट राग व्यक्त केलेला असतो. मुलगा आपला असो की नाही, जर तो आपल्याला विसरत असेल तर आपणच कुठेतरी चूक केलेली असावी असं मला वाटतं, असं तो म्हणतो. जान्हवीसाठी मात्र परिस्थिती अजून पण बिकट आहे. जयंत अचानक समोर आलेला आहे आणि जुन्या आठवणींचा पाढा वाचू लागलेला आहे. त्याच्या हातामध्ये असलेल्या फोटोवरती त्याचं लक्ष जातं आणि तो थांबतो आणि म्हणतो की हा फोटो माझ्या पत्नीचा आहे आणि तिचं नाव आहे जान्हवी. तू कसा मिळवला हा फोटो? जान्हवीला तो विचारतो. त्यावेळेस तो काहीच बोलू शकत नाही आणि विश्वही आश्चर्यचकित होऊन जातो आणि त्याच्या नजरेमध्ये संशय आहे हे स्पष्ट दिसत होतं.
तेव्हा विश्वाला पण धक्का बसतो. ह्या गोंधळामध्ये वीणा आणि संतोष यांच्यामध्ये सुद्धा तणाव निर्माण झालेला आहे. वीणाला वाटतं की घरातले सगळे असूनही तिला एकटं एकटं वाटत आहे. ती म्हणते का ह्या घरामध्ये माझं मन रमणार नाही, मला ते घर हवं होतं जिथे माझे आई-वडील, सासू सासरे होते. आणि संतोष ह्यावरती चिडून म्हणतो की मग त्यांच्यासोबतच तू पण जा. हे ऐकून वीणा एकदम सुन्न झालेली असते. ह्या सगळ्यांमधून भावना मात्र अधिक ठाम झालेली आहे. तिने आपलं घर तर सोडलेलंच आहे, पण तिने ठरवलेलं पण आहे की आपल्या आईवडिलांना पुन्हा त्या घरामध्ये आणायचं आहे. ती संतोषला न सांगता घरातून बाहेर निघून जाते आणि म्हणते की मी यापुढे गप्प बसणार नाही. ज्यांनी आपल्यावरती इतकं प्रेम केलं त्यांच्याशी असं वागणं हे मला कधीच मान्य नाही आणि मान्य करून घेणार पण नाही. ह्याच दरम्यान इकडे अधिराज आणि संपत हे पुन्हा एकदा राजकारणाचा डाव मांडत असतात आणि संपत भावनाला धक्का देण्याचा नवा कट रचतो, तिची सार्वजनिक बदनामी करायचा कट रचतो. हे सगळं अधिराजला पण सगळं माहिती असतं, पण तरीही तो राजकारणातल्या शक्तीच्या मोहापायी तो गप्प बसतो. ह्या सगळ्या घटनांची शृंखला इतकी वेगळी आणि तीव्र झालेली आहे की प्रत्येक पात्र एका नव्या वळणावरती पोहोचलेलं आहे. जान्हवीचा खोटेपणा उघडकीस येण्याचा उंबरठ्यावरती आलेला आहे. भावना बंड पुकारत आहे. संतोष आणि वीणामध्ये पण दुरावा वाढत चाललेला आहे. लक्ष्मी आणि श्रीनिवास आपली वेदना अलगदच पेलत आहेत आणि जयंत तो आपल्या भूतकाळातच अडकलेला आहे, पण त्याच्या डोळ्यामध्ये जान्हवीबद्दल प्रश्नांचे वादळं उमटलेली आहेत. हे सगळं घडलेलं आहे या एका दिवसामध्ये. पुढच्या भागामध्ये केवळ भावनात्मक वळण नव्हते तर नात्यांमध्ये पडलेल्या फटी आणि विसंवाद पण स्पष्ट दिसत आहे. एका घराचं पुनर्रचना सुरू असताना जुन्या गोष्टींचे वाटवळ पण सुरू झालेले आहेत. आता पाहायचं हे आहे की जान्हवीचा खरा चेहरा समोर येणार आहे का? भावना आईवडिलांना परत आणेल का? आणि ती परत स्वतःच्या घरामध्ये म्हणजे सिद्धूसोबत राहायला जाईल का? आणि संतोष आणि वीणाचा नात्यातला तणाव पण कमी होईल का? प्रेक्षकांनी यावरती कमेंट्समध्ये आपली प्रतिक्रिया नक्की द्यावी आणि अशीच रसाळ उत्कंठावर्धक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.